पवनी तालुक्यातील नागरिकांसाठी आनंदाची बातमी असून भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या निर्देशानुसार पवनी तहसील कार्यालयात आता प्रत्येक सोमवारला जनता दरबार आयोजित करण्यात येणार आहे. या दरबारात सर्वसामान्य नागरिकांना थेट आपल्या तक्रारी, निवेदने आणि अर्ज सादर करण्याची संधी मिळणार आहे. 8 सप्टेंबरला प्रथमच जनता दरबार दर सोमवारला जनता दरबार 2025 उपक्रमांतर्गत येथे 8 सप्टेंबर रोजी सोमवारी सकाळी 10 ते दुपारी 1 पर्यंत तहसील कार्यालय पवनी येथे नागरिकांकडून तक्रारी आणि निवेदने स्वीकारली जाणार आहेत. विशेष म्हणजे त्याच दिवशी दुपारी 1 वाजता अर्जावर सुनावणी होणार आहे. त्यामुळे नागरिकांच्या अडचणींचं त्वरित निवारण होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. या जनता दरबारात नागरिकांनी लेखी स्वरूपात वेळेच्या आत आपल्या तक्रारी सादर कराव्यात, असे आवाहन तहसीलदार किरण भास्कर वागसकर यांनी दिलेल्या माहितीनुसार तहसील कार्यालयातून अर्जाचा नमुना उपलब्ध करून देण्यात येईल. इच्छुक नागरिकांनी ठराविक नमुन्यात आणि निश्चित वेळेत तक्रार अथवा निवेदन प्रत्यक्ष हजर राहून सादर करावे, असे आवाहन प्रशासनानं केलंय. या जनता दरबारला तालुक्यातील सर्व विभाग प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या जनता दरबारमुळे पवनी तालुक्यातील जनतेला आपल्या प्रश्नांवर थेट पालकमंत्र्यांसमोर आपल्या समस्या मांडण्याचं व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. त्यामुळे पवनी तालुक्यातील नागरिकांनी आपल्या समस्या जनता दरबार लेखी स्वरूपात सादर करून समस्येचं निराकरण करावे, असे आवाहन तहसीलदार पवनी यांनी केलंय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबुरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.